शिल्पा शेट्टी मावशीचे हॉटेलची मजा संपलेली आहे आणि मागून पस्तावलो का नाही आपण, बेकार लागतो.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय powerful.
So hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्की तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, चाललोय आपण मुंबईला. बेस्ट टेन म्हणजे हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, शिल्पा शेट्टीचा रेस्टॉरंट आहे, बेस्ट टेन नाव आहे त्याचा. आता मी आहे, दीदी आहे आणि मामाची मुलं आहेत, त्यांना आपण घेऊ आणि मग निघू. पूर्ण प्रवास बघत राहा. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट पटापट.
आता घे, आता घे. शिव मंदिर.
कारीगरी उतरले बघ, <laughs> दोघं दोघं उतरले ना आता. दोघं जण अजून मेकअप करावे लागले.
हॅलो, येतो का? अरे कमानी जवळ.
या लवकर, या पटापट, बसा पटापट.
गाडी मी ए भूषण, भूषण, होय, मी गाडी चालवत आहो.
तू आता गाडी करणार
चालू ना.
गाडी चालवली ना तर डायरेक्ट. चल बस बस बस, बसा बसा.
अबे आलं का हे ते नयन ना जायला फोन का यार पहिले
मीत शेट कोण? मीत शेट.
आलं तर.
मला उलट्या होता रे दादा. तिथून दरवाजा आहे.
ए उलटा हो दे, टेन्शन नाही, आपण जेवायलाच चाललोय तिकडे. ए बाजूने दो ये दोघं उतरलं.
अबे लेस बघ एवढा मोठं.
चला, सगळं जण आले ना आता, आता आपण निघू.
थांब, आता सीट पुढे घ्यायला लागल.
नव्हते आता वाटते होतील. इकडं बघ भूषण.
अबे ही लेस हे स्प्रे आणले का कोमल दीदी?
ते दे ना स्टँड, दे स्टँड.
कोमल दीदी तो आपला कडकवाला.
कसला स्प्रे तू काला घेऊन ये मी.
अबे या शिट आणायला पाहिजे होता.
ये या पुढे घे शीट.
इरे पिशवी इरे.
हे पुढं चला.
चला बसलं. मित्रांनो, पोहोचलोय आता मुंबईमध्ये, आतमध्ये पोहोचलोय. तुम्हाला विमान दाखवतो. हे बघा भूषण, हे घे, झूम कर विमान.
मला अजून नाही.
तो तो तो
हे कुठे आहे प्रीतम दादा?
आला का? गेला ना तो. काय बघतो काय तो बिल्डिंगच्या मधले बघ.
तो काढशील मला एक काढून दे.
संद्रपची मजा घेत लावल्या बाहेर.
ए तुझा फोन दे प्रीतम दादा.
कशाला?
ये तू पण वरती डायरेक्ट.
दे दे गॉगल दे.
मी पण मी मी वरती आलो मग गाडी
थांब बाबू, दोघांची काढू.
थांब थांब एक मिनिट थांब.
गाडी ऑटोमॅटिकला टाकायला लागलाय. चला मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला
यो इथं आहे.
थांब हे बाबू.
तिकडे हॉटेलवरती गेल्यावरतून.
ए भूषण हात काढ ना, नको ना बघू तो, थांब ना.
शिल्पा शेट्टीला भेटू आपण.
घे ए यो तिथं ठेव
भूषण बोलला ना तिला?
हो, फोन आलता तिचा.
चार्जिंगला.
हा, शिल्पा शेट्टीचा फोन आलेला भूषणला की आ जाओ मैं है उधर. मजाक करतो, काय माहिती नशीब असलं तर भेटेल ती तिच्या हॉटेलवरती.
हा नाही नाही, तो इम्रान हाशमी येणार आहे.
इम्रान हाशमी येणार आहे काय? चलो मिलते हैं, देखो ऑन the way है हम. बस असं भेटू.
हा मग
हा असा ए, आता समजलं. थांब थांब.
होंडाकडे आला.
हे बा असा असा.
पण पहिले आपल्याला समोरचा घ्यायचा.
शिकवतो सेल्फी व्हिडिओ कसे काढत ते कधीपासून अर्धाच झाला करताना त्यांना काय समजत नाही.
अबे मग हे बघ, हे बघ, आता असाच वरती दादा, असा घ्यायचा, तो चालू ठेवायची लगे असा.
ए चष्मा दे तर मी काढीन.
तू वरती चल, मी घेतो. चल तो सीन, तू वरती जाऊ जाऊ. ए बस ना.
थांब आता
आवाज वाढवलं नाही, एकदा बंद नाही. आमच्या तिकडे मागच्या स्टेशन.
आयोजन भारी येत आहे.
त्याला सवय आहे ना.
हम्म.
दादर दादर रोज यायचा आमचा फादर.
<laughs> इथंच का?
मग दादरच्या इथून एक मेन्शन करायची.
आहे बिल्डिंग हे बघा किती मोठे.
अठ्ठेचाळीस मधल्याची.
ह्यो आलेला आहे आपला बेस्ट एंड हॉटेल.
बघायला वेगळं वाटतं आणि इथं आलं असं वाटतं काहीच.
मित्रांनो पोहोचलेला आहे आपण. समोर बघू शकाल तुम्ही शिवसेना भवन आणि त्याच्याच बाजूला आहे आपला रेस्टॉरंट.
मला उलटी यायला लागली आता.
का रे?
खायच्या आधी
गोली घ्यायची जाताना घेऊ जा.
कुठला आहे कुठला आहे?
ए बाई, असं काढ इथून इथून.
तो एक्झिट नाही ना?
अ इकडनं मिट्टू, असा मोबाईल कसा पैसा.
नाही तो तर गेला.
थांब की.
ते काय आहे मित्रांनो, पोहोचलोय आपण. हे बघा बिल्डिंग बघा तुम्ही किती उंच आहे बघा.
बोबडी ते याची बी.
मित्रांनो गाडी वगैरे आपली पार्किंग मध्ये लावलेली आहे आपण. आणि हे बघा रेस्टॉरंट. आता आपण वरती जाऊ. चला चला. तो बघ पहिलाच फोटो काढण्यात मग्न झालेला आहे बाबू. चालू झालेला फोटो काढण्यात मग्न.
ए चले.
आता काय विषय माहिती आहे का, सर्वांजवळ आयफोन आहेत. तुम्हाला वरती गेला दाखवतो कोणाकडे काय काय आहे. सर्वांजवळ आयफोन आहेत म्हणजे फोटो भयंकर निघतील. चल आहे, चल चला वरती गेल्यावर भेटतो तुम्हाला.
ए ओपड्या, हे बघ, वरती गेलो करा का करा.
म्हणून तुझं नाव घेतला. बघा, एंट्री केल्या गेल्या समोरच काउंटर आहे. इथे आपण बुक केलेलं आहे ना, ते बघायचं आणि मग वरती जायचं आहे. चला आता बघूया.
Any plus minus?
No.
You can head upstairs. Forty-eight.
Okay, thank you. Lift येते आता. लिफ्ट कितल्या मधला Bhushan?
Forty eight.
Forty eight मधला. भूक लागली तुला? मेन मेन करता होता आमचा यो आहे स्पॉन्सर बाय कोमल गोयल. आज खलास, कार्यक्रम खलास. हा,
चाळीस सेकंड मध्ये पोहोचते.
बुर्ज खलिफापेक्षा जास्त आहे का?
चाळीस सेकंड मध्ये पोहोचते. तीन चार वेळेला येऊन गेलो.
चाळीस सेकंद. किती किती floor?
Forty eight.
Forty eight floor. क्या बात आहे.
चार पाच वेळा येऊन गेलो इथं. चिकन लपेटा सांगतो.
भूषण, ऑर्डर काय करतो?
हा, चिकन लपेटा.
ऑर्डर काय करतो?
दाल मुंडी.
दाल मुंडी, दाल मुंडी. सीन भेटले ना, कडक सीन आहे बघा. मित्रांनो, शिल्पा शेट्टी नाही, ते घरी गेले. भूषणला फोन केला त्यांनी, शिल्पा शेट्टी नाही. मग काय ना आता.
सगळा येऊ दे थांब मेनू.
भूषण बोलतो याला वडापाव, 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 वडापाव. चले बाबू.
हा बाजूला गेलाय तो वरती दाखला.
अजून एक ऑर्डर, आपली ऑर्डर चालूच आहेत, ऑर्डर चालू आहे. एका साईडला फोटोशूट, एका साईडला ऑर्डर.
अ, या चला भूषण.
कसं लागतो नयन?
सेम लिव्हर
हे चला या. ए फोटोशूट चल. मागवले राईस आम्ही, कोरियन राईस दोन प्रकारे मागवलेला. एवढा खतरनाक लागतो ना, जाम खराब. आपला तसा पामलेला भात कसा असतो तसा लागतो. लय बेकार ना बाबू, मागून पस्तावलो का नाही आपण? बेकार लागतो.
आता खाशील बघ.
आई शपथ लय बेकार लागतो ना. बाकीचे आयटम चांगला होतो.
आता पैसे वाया नाही जावे म्हणून मी संपवत होतो.
हा हे आमचं आमचं करता करता खालाच नाही. चला आता बस, या काय कामाचा नाही. अजून एक आयटम मागू आपण मग. बेकार ला एवढा बेकार लागला ना. एक राईस अडीच अडीच हजाराचा, एक राईस अडीच हजाराचा,
यो कोरियन वाला अडीच हजार.
एक राईस यो अडीच हजाराचा राईस आहे, अडीच हजाराचा. एवढा बेकार लागला ना. एक अडीच हजाराचा आणि एक पंधराशे रुपयाचा. जाम बेकार. बारीक हा.
तुझ्या भाना आज का स्नॅप.
अशा रीतीने शिल्पा शेट्टी मावशीचे हॉटेलची मजा संपलेली आहे आणि आता आम्ही घरी चाललो. घरी म्हणजे आता मरीनला जाऊ, त्यानंतर मग घरी जाऊ. आता जरा फोटो वगैरे शूट करू, बघू मॉल वगैरे जात असलं जाऊ, नाही तर मग घरी जाऊ. चला रे चला. अशा रीतीने शिल्पा शेट्टी मावशीचे धाब्याला आम्ही बाय बाय करतो आणि आता आम्ही निघतो घरी. चला, लिप उचकल्यावर आम्ही जातो.
नसल घेतला ना ते पण चेक कर.
आता आम्ही खालती उतरलोय, दीदीला जरा शॉपिंग करतो. शेट आमची. अय काय घेते? आम्ही लेडीज मध्ये घुसल्या होता.
जाऊकांचे वाटला जाऊकांचे वाटला फुल स्टोरी टाकीन.
मित्रांनो, आता आपल्या मावशीजवळच्या रजा घेतल्या आपण, शिल्पा मावशीजवळच्या तिच्या हॉटेलला गेलतो, शिल्पा शेट्टी मावशी.
शिल्पा शेट्टी मावशी.
आता आम्ही चाललोय मरीनला.
मावशी मी चाललो.
होता बरोबर होता, पण ते जरासं एक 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 दोन राईस होते ना, ते जरा बरोबर नव्हते, वकासारखे होते, बेकार वास होता त्यांना, अलगच होते.
ते ओकासारखे होते.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण मजा आली.
राशनचं चावल होत.
चला आता आम्ही मरीन ड्राईव्हला जाऊ.
चल वानकर. हे प्रीतम दादा, ती पाण्याची बॉटल दे.
गाडी चालवत होतो
वर्ष
फटे कर दिया.
कर कर
मग दिसणार नाही.
आपण वर डायरेक्ट बाहेरच्या बाहेर निघू.
बघू दे.
ये ना तू पण.
मित्रांनो, मरीनला उतरलोय आम्ही. आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे बघा. आणि वानखेडे स्टेडियम इकडे मॅच चालू आहे. इथे थोडा टाइम थांबू आम्ही, जास्त नाही, पाच दहा मिनिटं थांबू आणि मग घरी निघू. चला, हे बघा गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे, भरपूर.
त्या मॅप वर चला का मॅप बंद नको करू.
आबा यो बरोबर आहे ना?
हा चल.
अबे यो लवकर पोहोचू बघ.
इथं आता खोलू का या वरचा स्नॅप?
मित्रांनो,
मित्रांनो, अशी होती व्हिडिओ. चला, व्हिडिओ एंड करतोय.
ए थांब आता, थांब, माझा होऊन दे मग.
पुन्हा व्हिडिओ नव्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सोयीन राहा. Bye bye.